मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रत्येकाला चांगलं जीवन जगायचं आहे आणि प्रत्येकाला वाटतं की आपलं जे जीवन आहे तर ते खूप चांगल्या पद्धतीने श्रीमंतीचं जीवन आपण जगावं. आपलं राहणीमान खूप टॉप असायला पाहिजे. आपण जे कपडे विअर करतो, आपण कपडे जे घालतो ते पण छान आपल्याला घालायला मिळायला पाहिजे. जे काही अन्न आपण ग्रहण करतो आहे ते पण स्वादिष्ट आणि चांगल्या प्रतीचं आपण ग्रहण करू शकलो पाहिजे. आपलं घरसुद्धा खूप उच्च प्रतीचं असायला पाहिजे. एकदम साध्या व्यक्तीची सुद्धा मानसिकता खूप उच्च राहणीमान आपलं असावं अशीच असते. पण अडचण असते की खरंच आपण ती गोष्ट अचीव करू शकतो का किंवा मिळवू शकतो का? मित्रांनो, सर्व गोष्टी या विचारांवरती अवलंबून आहे. ज्यांचे विचार खूप प्रौढ असतात किंवा सकारात्मक असतात किंवा उच्च स्तराचे असतात तर ते व्यक्ती या प्रकारच्या गोष्टी मिळवण्यासाठी प्रयत्न करतात आणि त्यांना या गोष्टी मिळतातसुद्धा. म्हणून सदोदित आपण प्रयत्न हाच करायला पाहिजे की मी या पद्धतीचं जीवन जगेलच, माझं आयुष्य या पद्धतीचं राहीलच, मी चांगल्या पद्धतीचे कपडे हे घालेलच, मी चांगल्या पद्धतीचं भोजन ग्रहण करेल, माझ्याकडे खूप सारे पदार्थ असे असेल की जे खूप चांगले आहे किंवा विशेष आहे आणि मी चांगल्या पद्धतीने ते जेवण करतो आहे, ग्रहण करतो आहे. माझं घर जे आहे ते खूप उच्च प्रतीचं राहणार आहे आणि मी त्याच्यासाठी खूप प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, ही सकारात्मकता आपल्याला त्या गोष्टीपर्यंत क्रिया करण्यासाठी प्रयत्न करते. म्हणून महत्त्वाचं आहे पहिलं पाऊल की आपली दृष्टी कशी आहे, आपले विचार कसे आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण मग प्रयत्न करतो, एक एक पाऊल टाकतो आणि त्या दिशेने जेव्हाही आपण जाण्याचा प्रयत्न करतो तर मग त्यासाठी मार्ग आपण शोधत असतो. जसं की आपलं जे आयुष्य आहे किंवा वय आहे ते तीस वर्षाचं आहे. या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रकारचा जॉब नाही आहे किंवा सध्या कुठल्याही प्रकारचं काम करत नाही, पण विचार आहे की असं ग्रेटफुल जीवन जगायचं आहे. विचार झाला की दुसरी पायरी म्हणजे आपण त्यासाठी प्रयत्न करायला लागतो, कुठला तरी जॉब मिळवतो आपण किंवा कुठेतरी नोकरी पत्करण्याचा प्रयत्न करतो. तर हे प्रयत्न झाले. मग छोटासा व्यवसाय पण आपण सुरू करू शकतो.
कुठे काही आपल्याला दुकान लावता येईल का किंवा काहीतरी आपल्याला सुरुवात म्हणून विकता येईल का, तर यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करतो. आणि जसजसे आपले प्रयत्न वाढत जातात तर नक्कीच पैसा पण त्या पद्धतीने आपल्याकडे येत जातो. म्हणजेच आपण चांगल्या जीवनाकडे मार्गक्रमण करत जातो. मित्रांनो, अशाच पद्धतीने जीवनाला बघणं आपण शिकलो पाहिजे आणि अशी सकारात्मक दृष्टी आपण ठेवली पाहिजे. म्हणजेच या विचाराने आपण श्रीमंतीचं जीवन जगू शकतो. मित्रांनो, हे विचार, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी खूप खूप शुभेच्छा.